फडणवीसांच्या काळात महाराष्ट्राचे गुंडाराष्ट्र झाले. संजय राऊत यांचा राज्य सरकारवर प्रहार. शहा सत्तेत बसलेत म्हणून शहाणे असल्याचा टोला. बिल न वाचताच काही लोक जनसुरक्षा विधेयकाला विरोध करीत आहेत आणि या माध्यमातून ते कडव्या डाव्या विचारांनाच नकळत पुढे नेत आहेत, असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या विधानाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते संजय राऊत यांनी जोरदार समाचार घेतलाय. त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना डाव्या विचारसरणीचा इतिहास सांगत स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या योगदानाची माहिती दिली. तसेच devendrafadnavis यांना हे माहीत नसेल तर आपण त्यांची शिकवणी घेण्यास तयार आहोत, असं राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्रात डाव्या विचारसरणीला दोष देत तुम्ही जनसुरक्षा कायदा आणला, पण डाव्या विचारसरणीच्या लोकांनी देशात मोठी कामे केली आहेत. डाव्या विचारसरणीच्या लोकांनी पश्चिम बंगाल, त्रिपुरा, केरळमध्ये राज्य केलंय. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात डाव्या विचारांचे लोक होते. सुभाषचंद्र बोस हे डाव्या विचारसरणीचे होते. भगतसिंग डाव्या विचारसरणीचे होते. सेनापती बापट डाव्या विचारसरणीचे होते. कॉम्रेड श्रीपाद डांगे कम्युनिस्ट होते. ज्या वीरप्पन यांच्या मुलीला भाजपमध्ये प्रवेश दिला तो वीरप्पन डाव्या विचारसरणीचा होता, नक्षलवादी होता. राऊत पुढे म्हणाले, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात भाजप आणि संघ नव्हता, पण कम्युनिस्ट होते. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात डावे विचारसरणीचे लोक होते. हे फडणवीस यांना माहीत नसले तर मी त्यांची शिकवणी घेण्यास तयार आहे. जनसुरक्षा कायदा बनवणारे खाकी वर्दीतील लोक आहेत. devendrafadnavis यांनी जनसुरक्षा कायदा पुन्हा वाचावा असा सल्ला राऊत यांनी दिला आहे.
बघा, devendrafadnavis हे मी असं बोलणार नाही, ते मुख्यमंत्री असल्यामुळे शहाणे आहेत आणि सत्तेपुढे शहाणपण नसतं. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत किंवा मिस्टर अमित शहा हे गृहमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत. ते मूळचे शहाणे नाही आहेत. सत्तेवरती बसलेत म्हणून ते शहाणे आहेत आणि म्हणून त्यांचं ऐकलं जातं, छापलं जातं आणि ऐकलं जातं. डावे कडवे वगैरे सोडून द्यावं. का असतं डावे? डावी विचारसरणी असू शकत नाही का? आम्ही या डाव्यांविरुद्ध लढलेलो आहोत. शिवसेनेची स्थापना ही मुंबईमध्ये कडवट डाव्या विचारसरणीविरुद्ध लढून आम्ही शिवसेनेची उभारणी केली बाळासाहेबांनी. तुम्ही डावे कडवट, अमुक कडवट, आता या देशामध्ये जगभरामध्ये डावी विचारसरणी आहेच. रशियामध्ये आहे, रशियामध्ये आहे, त्यानंतर अनेक इतर चीनमध्ये आहेत कम्युनिस्ट, आर्मेनियामध्ये आहे, युक्रेनमध्ये आहे. डावी विचारसरणी जगभरात आजही आपापल्या पद्धतीनं काम करते. आणि हिंदुस्थानचं म्हणा तर devendrafadnavis यांनी कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचं नाव ऐकलंय का?
नसेल ऐकलं ते त्यांचा इतिहास पहा. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी या देशात कम्युनिझम आणला, डावी विचारसरणी आणली. सुभाषचंद्र बोस हे सुद्धा डाव्या विचारसरणीचे होते, ज्यांचा पुतळा मोदींनी बसवला आणि त्याने हातात शस्त्र घेतलं होतं. कॉम्रेड रणदिवे, अहिल्या रांगणेकर या सगळ्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्रामध्ये मोलाची कामगिरी बजावली. भारतीय जनता पक्ष नव्हता. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये डावे होते, संघ आणि भाजपा नव्हता. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, क्रांतीच्या कामामध्ये भगतसिंग डाव्या विचारसरणीचा होता, कम्युनिस्ट होता. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे मिरज बॉम्ब खटल्यातले मुख्य आरोपी, ज्याने ब्रिटिशांवर टाकण्यासाठी बॉम्ब निर्माण केले. सेनापती बापट हे डाव्या विचारसरणीचे होते. त्यांना काय इतिहास माहिती आहे? यांना विषय काय माहिती आहे? यांना माहिती आहे का? कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे हे या जगातले एक मराठी माणूस, सन्माननीय कम्युनिस्ट होते. आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो, आम्हाला माहिती आहे. अहिल्या रांगणेकर, कॉम्रेड गंगाधर रेड्डी, तारा रेड्डी ह्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, मराठी माणसाच्या लढ्यामध्ये मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून जबरदस्त योगदान आहे. भारतीय जनता पक्ष devendrafadnavis यांच्या पूर्वजांचं, वैचारिक पूर्वजांचं महाराष्ट्राच्या लढ्यात आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कोणतं योगदान नाही आणि त्यांच्या अनेक पट योगदान डाव्या चळवळीचं आहे. फॉरवर्ड ब्लॉक जो सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केला, हा डाव्या विचारसरणीचा विचार मानणारा पक्ष होता फॉरवर्ड ब्लॉक. हे त्यांना माहीत नसेल तर मी त्यांना शिकवणी द्यायला तयार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.